गाईज, तुम्ही बघू शकता तिथे मी ह्या कबुतराला पकडलेला आहे. खरं म्हणजे ना मी सकाळी सकाळी झाडांना पाणी टाकत होती, तर हे जे कबूतर आहेत ना, म्हणजे या कबुतरांवरती खूप दया येते. असं वाटतं की यांना आपल्या <coughs> म्हणजे जी खिडकी आहे, म्हणजे जी आपली हॉलची किंवा बेडरूमची जी विंडो आहे, त्या विंडोमध्ये हे कबूतर येतात. अगदी झाडं आहेत ना, झाडांच्या बॅक साईडला आहे ना, इथे अशा प्रकारे ना घरटे करतात आणि अंडी घालतात वगैरे, काही प्रॉब्लेम नाही वगैरे. पण काय आहे ना, त्याची जी शी आहे ना ती एवढी कडक असते ना का ती निघता निघत आणि खूप घाण वाटते. आणि ना मी खूप म्हणजे खूप जण बोलतात की म्हणजे कबुतरांना आपल्या बाल्कनीमध्ये वगैरे घरटं घालून द्यायचं नाही वगैरे. ठीक आहे, जी मोकळी जागा असेल, म्हणजे गावा साईडला तुम्हाला माहिती आहे की मोकळी जागा असते, तर तुम्ही तिथे आपण आरामात त्यांच्यासाठी एक मोठंसं घर म्हणजे घरटं बांधू वगैरे शकतो किंवा त्यांना ठेवू शकतो. पण मला सांगा, या शहरामध्ये, या बिल्डिंग एवढ्या मोठ्या टॉवरमध्ये आपण या कबुतरांना कसं काय ठेवणार वगैरे? कारण हॉलची खिडकी ही किंवा बेडरूमची खिडकी ही खूप जवळ असते आणि डॉक्टरांनी सुद्धा म्हणजे नेहमी डॉक्टर असा सल्ला देतात की कबुतरापासून लांब राहा वगैरे या सगळ्या गोष्टी. आता आपलं गाव तर नाही आहे की बाबा आपल्याकडे खूप मोठं अंगण आहे, त्या अंगणामध्ये आपण यांना मोठं यांच्यासाठी छान मस्त घरटं करून देऊ शकतो वगैरे, असं तर काही नाही आहे वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट आहे ना, तुम्हाला सांगेल, हा जो कॉम्प्रेस आहे तुम्ही ते बघू शकता, हे छोटे छोटे असे डाग आहेत, तर इथे कबूतर हे शी करतात, ही शी अजिबात निघत नाही. आणि इथे त्यांनी अशी अंडी घातलेली आहेत. <laughs> तर आज लिटरली मी ना कबूतरला पकडलेला आहे आणि त्याला मी दम दिलेला आहे, बघ परत जर. <laughs> पण मला खूप दया येते, मला ना असं नाही आवडत असं, म्हणजे मी कबुतराला दम दिलेला आहे की परत अंडी घालायची नाही, परत घरटे नाही करायचं बा. आणि ना मी ते खूप वेळ ना कबुतरांनी अंडी सुद्धा घातली, त्यांना पिल्ली सुद्धा होण्याची पिल्ली पण मोठी झाली. पण सगळेच जर कबूतर इथे अंडी घालायला लागले तर कसं काय व्हायचं, हे पूर्ण असं म्हणजे कबुतराचं घरटंच होऊन जाईल.
आणि हे कबूतर काय करतात माहिती आहे का, अगदी झाडांमध्ये जे छोटे छोटे रोप येतात ना वगैरे, ही जी फुलं वगैरे आहेत ना ती सोशीने खाऊन टाकतात. परत आपली तुळस आहे, तुळशीचे बोक वगैरे तोडतात आणि खातात. मग त्याच्याने काय होतं माहिती आहे, अगदी ते छोटे छोटे तुळशी आहेत ना, तुळशी मरून जातात. खूप माझी छोटी छोटी झाडं अशीच हे केलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे या कबुतराने काय केलं माहिती आहे का, मी ना किचनच्या खिडकीमध्ये ना हे काय मिरचीचं झाड लावलं होतं, त्याला एवढी छान मस्त पानं आली होती ना, या कबुतराने तर ती पानं पण खाऊन टाकली. आणि जे असे छोटे छोटे कवळे कवळे रोप येतात ना, आता हे जे गोकर्णीचं जे झाड आहे ना त्याचे सुद्धा यांनी बोक खाडून म्हणजे खाऊन टाकलेत. कधी चिमण्या खातात, कधी कबूतर खातात ना. काय होय, सोडू तुला मी? हा, खूप घाबरलाय. आणि बघ ना कसा ऐकतोय. ए ए होय, हे बघ, हे पण निघालंय. हे बघा, तोच मारायला बघतोय. ए तोच नको मारू. आता ना मी याला पकडलंय कबुतराला, तर ना आता ज्ञानेची बघू काय रिॲक्शन. पण मी या कबुतराला काहीच नाही करणार आहे, मी सोडून देणार आहे कबुतराला वगैरे. पण मला ना आईकडे सुद्धा ना खूप सारे कबूतर येतात. आईने काय केलं माहिती आहे, या कबुतराला पकडलं आणि चांगले असे एक दोन फटके मारले ना, सांगितलं आणि सांगितलं बघ इथे घरटी करायची नाही, बघ इथे घाण करायची नाही, करशील. आणि मग तिथून ते कबूतर जे घाबरतात ना, येत नाही. पण अगदी अगदी आपण असं लहान मुलाला कसं एकदम अगदी हलक्या हाताने फटके मारतो तसे फटके मारायचे. मला आई बोलली तसा काम कर म्हणजे ना कबूतर सारखे सारखे येणार नाही. आज फायनली मी तसंच ह्या कबूतर हां फायनली तसंच मी या कबुतराला पकडलेलं आणि चांगले एक दोन फटके मारलेले तर सांगितलेलं बघ परत घरटी करायची नाही, अंडी घालायची नाही, इथे घाण करायची नाही. आता मला सांगा, इथे एवढे मोठे मोठे टॉवर आहेत आणि या टॉवरमध्ये ना खूप सारे फ्लॅट खाली आहेत आणि इथं कोण म्हणजे तर तिथे नाही येणार, तिथे त्यांना राहायचं नसतं. का माहिती आहे का, तिथे झाडं नाही ना, तिथे झाडं नाही आहेत आणि त्या झाडं नसल्यामुळे तिथे थंडावा नाही आहे आणि थंडावा नसल्यामुळे तुम्ही तिथे जात नाही, हो की नाही कबूतर? आणि इथे कसं खूप झाडं आहेत आणि इथे साईडला त्यांना खूप थंडावा मिळतो, कारण मी रोज इथे झाडांना पाणी घालते ना आणि ती माती ओली असते, ओली माती असते आणि त्या ओली मातीमुळे काय होतं माहिती का, थंडावा मिळतो, थंडावा मिळतो आणि त्या थंडाव्यामुळे ना छान मस्त,
मला टावल आहे.
थंडाव्यामुळे छान मस्त त्यांना एकदम असं गारवा मिळतो, हो की नाही? हे का इकडे पप्पा टॉवेल असं आहे, हो की नाही?
बाजू आहे.
आणि 2 मिनिट
Next reaction you.
ज्ञानेशने काय केलं, हा ज्ञानेशने याच्यावर बॅटरी मारायला सुरुवात केली, हो की नाही? दाखव बॅटरी.
पकड ना, पकड. हात तर फिरव, प्रेमाने हात फिरव बाळा, ये फिरव हात, काही नाही करणार बाळा तुला तो.
तो आता काय करतोय?
सर फिरव. हा देते. हे बघ, हा तर बॅटरीच मारतोय. अरे घाबरतो खूप हो ना.
त्यामुळे नाही, पण मला
हा
मी ते करतोय मामी येतो.
काय करतोस?
ते करतोय.
अच्छा चेक करतो. काय चेक करतोस?
आम्ही
चेक काय करतो ते सांग आधी. हा हे चेक करतोय. ते नाही का ते बोलतात ना, क्या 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 किया जाए, छोड दिया जाए या मार दिया जाए. मी तुला नाही मारणार बाळा, मी तुला सोडून देईल, पण बघ परत एकदाच हे बघ, मी तुला ज्ञानेश नको बाळा, पण मी तुला परत सांगते बघ मला. आणि ना खरंच सांगते, मला ना इथे ह्याची जी कबुतरांची शी आहे ना खराब करायला, म्हणजे ना स्वच्छ क्लीन करायला खूप कंटाळा येतो. हा जो कॉम्प्लेक्स आहे ना, मी एवढ्या वेळा घासला असेल ना, एवढी वेळा घाण काढली असेल ना. तर गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी आता दुपारचे 12 वाजलेले आहेत, त्यामुळे गुड आफ्टरनून. आणि आज आहे शनिवार, तर तेच. बाकी पप्पा तर उद्या जाणार, कारण उद्या रविवार आहे, उद्या जाणार आहेत. खरं म्हणजे पप्पा आज जाणार होते, मीच त्यांना बोलले पप्पा उद्या सकाळी जा. आणि तेच तर आता दोघांना पण खूप भूक लागलेली आहे, दोघं पण ना ॲपल खात आहेत. तर तेच, तर मी ना गुरुवारी इडली केली होती. तर आणि कसं आहे ना, इडलीचं पीठ थोडं मी जास्तच करते आणि इडल्या करून फ्रीजमध्ये ठेवते, कारण इडलीचं पीठ आहे ना नंतर कालांतराने खूप आंबट होतं. तर त्यासाठी मी इडल्या करून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे त्या इडल्या व्यवस्थित छान लागतात, आंबट लागत नाही. आणि खरं म्हणजे ठरवलं होतं की शुक्रवार, दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता तेव्हा तर महाशिवरात्री होते, त्यामुळे उपवास होता, साहजिकच आहे. पण मी आणि त्यांच्या आम्ही दोघं उपवास वगैरे पकडत नाही, कारण पप्पासुद्धा ते पप्पा पण उपवास वगैरे नाही पकडत, म्हणजे साबुदाणा खिचडी वगैरे खातो आम्ही. तर पण काल शुक्रवार होता आणि काल आम्ही मानस मंदिरला गेलो होतो फिरायला, त्यामुळे सगळं तिकडे म्हणजे पूर्ण दिवस त्यातच गेला, संध्याकाळी काहीच नाही खाल्लं. तर ती जी इडली आहे तर ती इडली मी आता फ्राय करणार, इडली फ्राय करणार आहे. ज्ञानेशला इडली फ्राय खूप आवडते आणि तेच आहे ना. हां, तर मी आज आता पटापट इडली
असं कॅमेरा फिरव ना असा.
आम्ही पण काढतोय.
फ्राय करते. आणि अच्छा पप्पांना पण 2 मिनटं पप्पांना पण बघायचं आहे.
मला दाखव. बोलते.
काय खातात तुम्ही?
सफरचंद, सफरचंद.
हां, सफरचंद खातात पप्पा. पप्पांनाही हाय करायचं होतं, तेच आहे. तर इडली फ्राय करून घेते आता फटाफट, म्हणजे दोघं पण छान मस्त खातील वगैरे असं आहे. तर बघू आता कसं काय वगैरे. पण कसं आहे ना, खरं म्हणजे मला आईने पालक दिली होती, तर मी पप्पांना तेच बोलले की मी पालकची भजी करते, म्हणजे कांदा बारीक कापून पालकची भजी. पण परत विचार केला की भजी पण करेल आणि मग परत इडली फ्राय पण करेल, मग ते कसं होतं माहिती आहे का, मग ते जास्त जेवण होतं वगैरे आणि मग ते उरतं, मग ते जेवण दुसऱ्या दिवशी खावं लागतं. या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग बघूया, आधी मी इडली आहे ना कट करून घेते आणि बघते कसं काय, आणि त्यानुसार मग थोड्या उशिराने 2, 2:30 किंवा 3 वाजता भजी करेल जर पप्पांना भूक लागली तर. आणि संध्याकाळी तर मग तेच भजीच खाऊ, भजी पाव वगैरे तेच असेल. तर आता मी पटापट इडली देते फोडणीला. तर इथे मी इडली फ्रायसाठी इडली स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी कांदा, मिरची घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथे मी मॅगी मसाला घेतलेला आहे आणि हा झाडावरचा कढीपत्ता आहे. आणि त्याचबरोबर हे मसाले आहेत हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि जिरा राई. तर इथे मी कटर घेतलेला आहे. या कटरमध्ये मी कांदा, मिरची आणि कढीपत्ता हे तीनही एकत्र कट करून घेणार आहे. आणि मी इथे हे जी इडली फ्राय, तर इडली फ्राय खूपच कमी होणार आहे, त्यासाठी मी जोडीला भजी काढणार आहे. अगदी झटपट अशी भजी काढणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता कटरमध्ये हे कट करून झाल्यानंतर हे कांदा, मिरची, लसूण, सॉरी कांदा, मिरची आणि कढीपत्ता या बेसन पिठामध्ये ॲड केलेला आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. <clears throat> थोडं थोडं पाणी ॲड करून, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक नाही. इथे मी एक छोटा चमचा बेकिंग पावडर ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर अगदी 15 ते 20 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. आता इथे मी कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी जिरं, राई, कढीपत्ता, हळद ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला हा मॅगी मसाला ॲड करायचा आहे आणि मॅगी मसाला ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सर्वात शेवटी छान मस्त आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला छान मस्त वाफ द्यायची आहे अगदी 10 मिनटं. आता मी इथे फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे आणि मी अगदी स्पूनच्या साहाय्याने अशा प्रकारे मी भजी त्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. म्हणजे जे भजीचं बॅटर आहे ते तेलामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर ही जी भजी आहे तर आपल्याला दोन्ही साईडून खूप छान मस्त अशी ब्राऊन तळून घ्यायची आहे. आणि मला हा फ्राय प्लॅन ना यासाठी खूप परवडतो आणि मग परवडतो म्हणजे युजफुल होतो. आणि इथे मी अशा प्रकारे भजी काढून घेतलेली आहे. बाकीच्या बॅटरचीसुद्धा अशा प्रकारे भजी काढून घेणार आहे. आता इथे 10 मिनटं झालेले आहेत आणि छान मस्त इथे आपली इडली फ्राय तयार झालेली आहे. भजीसुद्धा खूप सुंदर छान अशी तयार झालेली आहे.
ऐकू बोल ना.
काय करतोय ज्ञानेश?
मी भाजी करते, मिरची लागते.
हो, पण मी आहे की नाही? मी भांडी घासेल ना बाळा? मम्मी आहे की नाही?
हा.
हो ना बाळा?
हा.
मग अरे मी ना ज्ञानेशला नेहमी सांगत असेल, ज्ञानेश तू आहे ना भांडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात पडायचं नाही, तो अभ्यासात लक्ष दे. तो अभ्यास करतो, खूप चांगला व्यवस्थित छान अभ्यास करतो, पण कळत नाही जेवण म्हणजे याला ना हे पण म्हणजे बोलतात ना, याला जेवण पण करायचं असेल, याला भांडी पण घासायची असतात, हो ना रे? पण ज्ञानेश ही सगळी गर्लची कामं आहेत बाळा.
इकडे बघ, माझ्याकडे बघ. हे सगळी घरची कामं आहेत ना. आणि नेहमी हे बघा इथे असं बसतो आणि इथून मग हे सगळे त्याचे कपडे पण ओले होतात. आणि मग नंतर बोलतो मम्मी माझे कपडे ओले झाले, आणि मग परत मग नवीन कपडे दुसरे कपडे घालायचे, हो की नाही?
हो.
हो ना?
हो.
हो. आता मोबाईल पडला असता खाली. आता ही जी भांडी आहेत मी भांडी पटापट सगळी लावून घेते. आणि आता इकडे एकीकडे पप्पांचा चहा ठेवते आणि एकीकडे ब्लॅक टी ठेवते. कारण आता ज्ञानेश क्लासला जाईल ना, त्याचा कराटे क्लास आहे 6 वाजता, तर त्याला ब्लॅक टी देते, मी पण थोडा ब्लॅक टी पिऊन घेते. तर इथे चहा छान मस्त उकळलेला आहे, मी गॅस बंद करून घेते. त्यानंतर इथे मी पप्पांचा पण चहा करून घेतलेला आहे. तर इथे चहाला पण उकळी आलेली आहे, गॅस बंद करते. आणि ही जी प्लेट आहे ना, मी प्लेट यावरती झाकण ठेवते, कारण कसं ना पप्पा आता झोपलेत, तर जेव्हा उठतील ना ते उठतील, फ्रेश वगैरे होतील आणि मग ते चहा गरम करून पितील. आणि इथे मी पप्पांचा कप ठेवलेला आहे. कधी कधी ना पप्पांना कप नाही भेटत ना, म्हणून पप्पा काय करतात माहिती आहे का, आता इथे पप्पांना पेला दिसल्यामुळे पप्पांनी पेला घेतला. जर पेला नसता ना तर पप्पांनी सरळ वाटी घेतली असती प्यायला, या गोष्टी आहेत, नाहीतर मग सरळ ग्लास घेतला असता प्यायला. म्हणून इथेच कप ठेवते, म्हणजे ते चहा पिऊन घेतील. तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघं आता चहा पिऊन घेतो, कारण ज्ञानेशला आता कराटे क्लासला जायचं आहे. तर त्याला चहा देते आणि त्याला क्लासला नेऊन सोडते. आणि ना संध्याकाळची वेळ झाली ना, म्हणजे आता कसं ना शनिवार रविवार, तर शनिवार रविवार आता आम्ही पटापट चहा पिऊन घेतो. तर ना शनिवार रविवार असला ना की ना इथे तुम्हाला ना म्हणजे इथे मुलांचा खूपच किलबिलाट वाटेल. तुम्ही बघू शकतात इथे ना ही जैन सोसायटी, इथे ना मुलं खेळतात संध्याकाळी, त्यांचा आवाज येतो खूप. हे बघा किती असं बॅट बॉल खेळत असतात. बाकी खाली पण मुलं खेळतात, पण ती 6 नंतर खेळतात. पण इथे ही जी बिल्डिंग आहे ना, ही आणि ती छोटी बिल्डिंग, ह्या दोन बिल्डिंग आहेत ना, हे जैन सोसायटी आहे. तर तिथे ती मुलं खेळतात. तर हे जी मुलं खेळत आहेत ना खाली, तर हे 5, 6, 7पर्यंत खेळतात. 7 त्यांचा आवाज नसतो, पण 4 वाजता तरी ती पोरं म्हणजे ती मुलं खेळायला सुरुवात करतात. तर बरं वाटतं मुलांचा असा किलबिलाट म्हणजे आवाज वगैरे बरं वाटतं ऐकायला. आणि इकडे बघा ज्ञानेश, हे ज्ञानेशचं नेहमीच आहे, म्हणजे रोजचं आहे. हा, इकडे ये ना, इकडे ये ना, हे बघा, हे बघा, हे बघा, इथे कबूतर आहे, त्याचं घरटं आहे.
इथे करते पण काय
हां, घाण करतो ना तो, पण ठीक आहे ज्ञानेश, तो खाली आहे ना बाळा, हो की नाही? हो ना. आणि ते ज्ञानेश सुद्धा ना संध्याकाळी 4 4:30 वाजले ना तो सुद्धा इथे बसतो आणि त्यालाही बरं वाटतं, हो ना. चला आता तयारी करा, चला.
त्याला काय करा? मी काय त्याला काय करत?
चला
ये ये ये.
अशा उड्या मारत. आधी चहा पिऊन घे. तर आता आम्ही पटापट चहा पिऊन घेतो, तुम्ही पण ह्या चहा प्यायला. तर आता 6ला 5 मिनटं कमी आहेत. तर ज्ञानेशचा 6 ते 7:30, 6 ते 7:30 क्लास आहे. तर इकडे बघ ज्ञानेश. तर त्याला तर मी क्लासला नेऊन सोडते, कराटे क्लासला. बाकी संध्याकाळी मी मसाला मॅगी करणार आहे. खरं म्हणजे यालाही मॅगी खायची आहे, पप्पांनाही मॅगी खायची आहे आणि पप्पांनासुद्धा मसाला मॅगी खूप आवडते. म्हणजे मसाला म्हणजे असं की त्यामध्ये गाजर, वाटाणे वगैरे टाकून असं मसाला मॅगी. आणि बाकी याला ज्ञानेशला मी थोडं चीज ग्रेट करून देते, तर त्याला तसं आवडतं. तर संध्याकाळी हे सिम्पल असं जेवण असणार आहे, म्हणजे जेवण म्हणजे नाश्ता टाईप जेवण आहे हे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा.
करते.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक Care, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye. Good night, bye bye.
आता गुड नाईट कुठे रे बाळा, आता गुड इव्हिनिंग बाळा. हा ना, हां, चल बाय बाय.
Bye bye.